श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपण एक अशी वस्तू आहे जी फक्त खिशात ठेवल्याने सुद्धा त्याचा बेनिफिट आपल्याला शंभर टक्के भेटतो. ती वस्तू कोणती आहे तर ते सगळ्यांच्या घरात उपलब्ध असलेलं कापूर आहे. जर तुमच्याकडे नॉर्मल कापूर असेल तरीही चालेल किंवा भीमसेनी कापूर असेल तर सर्वोत्तम. तर करायचं काय आहे, हा भीमसेनी कापूर तुम्हाला एक छोटीशी पी पोटली बनवायची आहे किंवा सफेद रंगाचा एखादा कपडा असेल छोटासा, म्हणजे एवढासा कापूर घ्यायचा आहे, तेवढीच पोटली बनवून आपल्या खिशात नेहमी ठेवायचा आहे. पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे, तर स्त्रियांनी आपल्या पाकिटात त्याला ठेवायचं आहे. कापूर खिशात ठेवल्यामुळे खूप सारे बेनिफिट होतात. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मन शांत राहतं आणि ज्यावेळेस आपलं मन शांत राहतं ना त्यावेळेस कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह विचार आपल्या माइंडमध्ये येत नाहीत. कापूर खिशात ठेवल्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे आनंदी राहतं, कारण की आपल्यातले आपल्या जोडीदारातले प्रेमसंबंध सुधारतात, घरामध्ये वाद कमी होतात. त्यामुळे कापूर नेहमी आपल्या खिशात ठेवा. त्याचप्रमाणे जर कापूर खिशात ठेवला तर आर्थिक अडचणीपासूनही आपल्याला सुटका भेटते. आपली जी आर्थिक अडचण असेल ती दूर होते. घरातलं वातावरण निर्मळ आणि स्वच्छ होतं. कापराचा अजून एक बेनिफिट म्हणजे काय की सौंदर्य वाढवण्यासाठी सुद्धा कापराचा उपयोग होतो. तर त्याच्यामुळे जर कापूर आपण आपल्या जवळ ठेवला तर आपलं सौंदर्य सुद्धा अधिक खुलत जातं. त्याच्यामुळे आपल्या खिशामध्ये नेहमी भीमसेनी कापूर किंवा घरातील नॉर्मल कापूर असेल तो तो ठेवायला विसरू नका आणि याचा बेनिफिट घ्या. कधीही कोणत्याही वारी कोणत्याही दिवशी तुम्ही याची सुरुवात करू शकता. त्याच्यासाठी कोणतेही बंधन, वेळेचे बंधन नाही आहे. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.